महाराष्ट्रात साहेब दोनच आहेत, एक शरदचंद्र पवार आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे. या दोघांनाच आमची पिढी तरी साहेब मानते. केवळ एखाद्या पक्षाचा अध्यक्ष होणं म्हणजे साहेब होणं नाही, अशा शब्दात अमोल कोल्हेंनी अजित पवारांना लक्ष्य केलंय. आता आपणच साहेब आहोत असं वक्तव्य अजित पवारांनी केलं होतं, त्यालाच कोल्हेंनी प्रत्युत्तर दिलंय.
तुम्ही चांगल्या मताने निवडून द्या, पुढची जबाबदारी तुमच्या मनात जी आहे ती देणार. आता कुणाला विचारायला नाही की द्यायचं का साहेब काय, आता आपण साहेब.
कारण पूर्ण महाराष्ट्र जाणतो की साहेब दोनच, एक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाच आमची पिढी तरी साहेब मानते. आणि एवढी वर्ष आदरणीय पवार साहेबांच्या सहवासात घालवल्यानंतर दादांना याची नक्कीच जाणीव असेल की केवळ पक्षाचा अध्यक्ष म्हणजे साहेब होणं नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.